तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं श्री गुरुमाऊली आर्ट्स अकॅडमीमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 12वी बोर्ड परीक्षेसाठी जे खाजगी विद्यार्थी म्हणून नावनोंदणी करणार आहेत त्यांच्यासाठी अर्ज करण्याची तारखा आलेली आहेत किंवा लास्ट डेटसुद्धा या ठिकाणी आपल्याला बोर्डाने डिक्लेअर केलेली दिसून येते. तर सुरुवातीला आपण खाजगी विद्यार्थीमध्ये आपण त्याला form no. 17 म्हणतो, तो कशा पद्धतीनं भरला जातो आणि तो कसा भरायचा आहे किंवा त्याच्या शेवटच्या तारखा काय आहेत, डॉक्युमेंट्स काय काय लागणार आहेत, ते आज आपण या पूर्ण व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी खाजगी विद्यार्थी म्हणून नावनोंदणी करणे म्हणजे काय, तर विद्यार्थी मित्रांनो, आपण कॉलेजमध्ये न जाता कॉलेजच्या बाहेरून आपण त्या कॉलेजचा संकेतांक आणि बोर्ड परीक्षा केंद्राचा नंबर टाकून आपण त्या ठिकाणी सरळ आपण परीक्षेसाठी जाऊ शकतो. म्हणजे एकूणच कॉलेजला न जाता फक्त आपण परीक्षेला जाणं याला आपण थोडक्यात सोप्या भाषेत 17 नंबर फॉर्म असं म्हणू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, काय आपण समाजात बघितलं तर काही जण कामावर जात असतात, त्यांना वेळ भेटत नाही, त्यानंतर त्यांना प्रमोशनसाठी जॉबवरती आपल्या 12वीचं मार्कलिस्ट लागतं, 12वी पासचा त्या ठिकाणी क्वालिफिकेशन लागत असतं. तर त्यांनी नक्कीच हा फॉर्म तुम्ही भरावा. यासाठी कोणत्याही कॉलेजला तुम्ही अटेंडन्सी दर्शवायची गरज नाही. त्यानंतर अनेक महिला अशा असतात की त्यांना घरकामातून लग्न लवकर झाल्यामुळं घरकामातून त्यांना जायला जमत नाही. तर एकूणच आपल्याला जर कॉलेजमध्ये जायला जमत नसेल तर आपण 17 नंबर फॉर्म भरून आपण 12वी बोर्डची एक्झाम देऊ शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, नावनोंदणी 13/8/2024 पासून सुरू करण्यात आलेली आहे. तर या संदर्भातील सर्व माहिती आपल्याला जी बोर्डाची आपल्या ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावरती दिली आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता 12वी फेब्रुवारी मार्च 2025 परीक्षेसाठी खाजगीरित्या प्रविष्ट होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सर्व उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालयांचे मंडळाच्या अटी शर्तीनुसार नावनोंदणी करण्याकरिता उपलब्ध आहेत. तर बघा कशा पद्धतीनं नेमकं या ठिकाणी नावनोंदणी आपल्याला होणार आहे. तर बघा, विद्यार्थ्यांची नावनोंदणी अर्ज व शुल्क ऑनलाईन भरून अर्जाची प्रत ऑनलाईन व नावनोंदणी शुल्क जमा केल्याबाबत पोचपावती प्रिंटआउट व मूळ कागदपत्रे अर्जावर नमूद केलेल्या उच्च माध्यमिक शाळा व कनिष्ठ महाविद्यालयात जमा करणे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, मगाशी सांगितल्याप्रमाणे 13/8/2024 या तारखेपासून ही खाजगी विद्यार्थ्यांची जी form no. 17 आहे तो भरण्यास सुरुवात झाली आहे. तर आता याची लास्ट डेट काय आहे बघा, तर लास्ट डेट आहे 30 सप्टेंबर 2024, म्हणजे पुढच्या महिन्यापर्यंत ही डेट आहे ती लास्ट डेट आहे. म्हणजे या कालावधीत आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज करून त्याची जी पोच मिळते ती पोच आपण आपल्या जवळच्या महाविद्यालयात ज्या महाविद्यालयाचा संकेतांक तुम्ही त्या फॉर्ममध्ये समाविष्ट केलेला आहे तो तुम्ही त्यामध्ये टाकून ते तुम्ही भरायचा आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, यानंतर सर्वात महत्त्वाचं काय तर हे जे दिलेलं आहे हे पुढचं 1/10/2024, तर हे जे विद्यार्थी विलंब करणार आहेत, ज्यांना फॉर्म भरताना काही कारणामुळे विलंब होईल त्यांच्यासाठी हे आहे. यांच्यासाठी शुल्कात त्यांच्या जे शुल्क आहे त्यात देखील भर पडणार आहे. त्यामुळं याच्या अगोदरच तुम्ही 31/9/2024च्या अगोदरच तुम्ही हा फॉर्म भरावा अशी इच्छा आहे. तर बघा पुढं विद्यार्थी मित्रांनो, 3 नंबरची सूचना या ठिकाणी काय दिलेली आहे. खाजगी विद्यार्थ्यांनी इयत्ता 12वीसाठी नावनोंदणी अर्ज ऑनलाईन पद्धतीनेच भरावायचा आहे, त्यामुळे कोणत्याही ऑफलाईन अर्ज स्वीकारले जाणार नाहीत याची नोंद घ्यावी. मी विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला अर्ज जो आहे तो ऑनलाईनच करायचा आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा ऑफलाईन अर्ज या ठिकाणी स्वीकारला जाणार नाही. त्यामुळं आपण कोणत्याही कॉलेजमध्ये जाऊन त्या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन अर्ज ऑफलाईन अर्ज करू शकत नाही. यासाठी आपल्याला बाहेरून ऑनलाईन अर्ज करावा लागेल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, यानंतर 4 नंबरची सूचना जी अतिशय महत्त्वाची आहे ती बघा. खाजगी विद्यार्थ्यांना इयत्ता 12वीसाठी नावनोंदणी अर्ज ऑनलाईन भरण्यासाठी ज्या उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालयातून मंडळाची परीक्षा द्यावयाची आहे त्या उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालयात जाऊन त्यांचा संकेतांक, शाखा, स्ट्रीम, विषय योजना, माध्यम व इतर आवश्यक माहिती घेऊनच नावनोंदणी करावी. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला 17 नंबर फॉर्म भरत असताना आपल्या जवळचं कोणतंही एक कॉलेज निवडायचं आहे किंवा ज्या ठिकाणी आपण ज्या कॉलेजच्या नावावरून आपण जे परीक्षा द्यायची आहे त्या कॉलेजचा एक संकेतांक नंबर असतो, तो संकेतांक नंबर, शाखा, आपल्याला कोणती शाखा, सायन्स, आर्ट्स, कॉमर्स किंवा अजून कोणती शाखा असेल ती शाखा त्या ठिकाणी त्या कॉलेजवरती आपल्याला पाहायची आहे. त्यानंतर माध्यम, हे या सर्व गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी निवडायच्या आहेत. म्हणजे काय शाळेचा जो काय संकेतांक कोड असतो त्या ठिकाणी आपल्याला शाळेचा संकेतांक कोड घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी ऑनलाईन अर्जामध्ये टाकायचा आहे. या संकेतांक क्रमांकाशिवाय ऑनलाईन अर्ज आपला भरला जाऊ शकत नाही. कारण विद्यार्थी मित्रांनो, जो आपण कॉलेज निवडणार आहे त्या कॉलेजचं बोर्ड एक्झाम नेमकं कोणत्या सेंटर होते, त्या सेंटरचा नंबर काय आहे, हे सर्व गोष्टी त्यामध्ये लागणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपण ऑनलाईन फॉर्म भरायच्या अगोदर तुम्ही नक्कीच ज्या कॉलेजमधून तुम्ही फॉर्म भरणार आहात 17 नंबर फॉर्म, त्या कॉलेजमध्ये जाऊन त्या कॉलेजचा संकेतांक क्रमांक असेल किंवा शाखांच्याबद्दल माहिती असेल ही तुम्ही नक्कीच पाहून घ्या. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्र, 5 नंबर, 12वीच्या परीक्षेसाठी नावनोंदणी अर्ज करताना विद्यार्थ्यांनी म्हणजे जी आपली ऑफिशियल वेबसाईट आहे बोर्डाची, त्या वेबसाईटवरून आपण पूर्ण माहिती कसा अर्ज भरावायचा आहे हे या ठिकाणी वाचून आपण अर्ज करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा बघा, विद्यार्थ्यांनी अर्ज भरण्याकरता जी काही डॉक्युमेंट्स आपल्याला लागणार आहेत ती बघा. शाळा सोडल्याचा दाखला, मूळ प्रत, त्याला आपण TC म्हणतो. त्यानंतर ती नसल्यास द्वितीय प्रत चालेल.
व प्रतिज्ञापत्र, म्हणजे शाळा सोडलेला दाखला व प्रतिज्ञापत्र लागेल. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आधार कार्ड, त्यानंतर पासपोर्ट साईज तुमचा फोटो आणि ऑनलाईन अर्ज भरताना सदर कागदपत्रे स्कॅन करून डाउनलोड करावयाची आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी काय काय लागणार आहे बघा, शाळा सोडल्याचा दाखला व प्रतिज्ञापत्र, आधार कार्ड, फोटो, तर इतकी तीन डॉक्युमेंट्स आहेत हे आपल्याला या ठिकाणी हा 17 नंबर फॉर्म भरताना लागणार आहेत. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थ्याकडे दुय्यम शाळा सोडल्याचा दाखला असेल तर त्याचे मूळ प्रत जोडणे आवश्यक आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, तुमच्याकडे जर एखादा दुय्यम स्वरूपाचा जर शाळा सोडलेला दाखला असेल तर त्या ठिकाणी मूळ प्रत त्याला जोडणे हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर बघा, आपल्याला हे PDF फॉर्ममध्ये ते करून आपल्याला या जी काय आपण फॉर्म भरणार आहे त्यामध्ये PDF फॉर्ममधून ती त्या वेबसाईटवरती आपल्याला अपलोड करायची आहे. त्यानंतर मोबाईल क्रमांक व ईमेल ID या पुढील संपर्कासाठी अनिवार्य असेल. म्हणजे तुमच्याशी जो संपर्क केला जाणार आहे, बोर्ड जो तुमचे संपर्क करणार आहे त्यामध्ये तुमचा मोबाईल क्रमांक व ईमेल ID महत्त्वाचे आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, फॉर्म भरून झाल्यानंतर जे आपली शुल्क भरलेली पावती असेल किंवा तुमचे जे आपल्याला जे पोच मिळते फॉर्म भरल्यानंतर ती तुमच्या ईमेल IDवरती पाठवली जाणार आहे. त्याचं झेरॉक्स काढून आपण दिलेल्या तारखेच्या आत आपल्या कॉलेजमध्ये जमा करायचं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हे या ठिकाणी 8 नंबर नियमामध्ये आपल्याला ते सांगितलेलं आहे की संपूर्ण अर्ज भरून झाल्यावर भरलेल्या अर्जाची प्रत विद्यार्थ्यांना त्यांनी अर्जात नमूद केलेल्या ईमेल IDवर पाठवली जाणार आहे. तसेच विद्यार्थ्यांनी या संपूर्ण भरलेल्या अर्जाची प्रिंटआउट, ऑनलाईन शुल्क भरल्याची पावती व हमीपत्र यासह दोन प्रतीत काढून घ्यावीत. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी मोबाईल आणि ईमेल ID महत्त्वाचे आहे. त्यानंतर बघा, विद्यार्थ्यांनी अर्ज ऑनलाईन नावनोंदणी शुल्क जमा केल्याबाबत पोचपावती प्रिंटआउट व मूळ कागदपत्रे नावनोंदणी अर्जावर नमूद केलेल्या उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालयात विहित मुदतीत जमा करायचे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, आपल्याला जी मुदत दिलेली आहे, म्हणजे आपण जे पाहिली ती मुदत संपायच्या आधी आपल्याला जे आपण ऑनलाईन फॉर्म भरलेली जी काय तारीख आहे, पोचपावती आहे, ती आपल्याला आपल्या कॉलेजमध्ये आपण जो कॉलेजचा संकेतांक नंबर टाकलेला आहे त्या कॉलेजमध्ये जाऊन आपल्याला ही सगळी माहिती, ती जी काय पोच आहे ती आपल्याला त्या कॉलेजमध्ये त्या दिवसाच्या अगोदर आपल्याला जमा करायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, आता शुल्काबाबत बघा, खाजगी विद्यार्थी नावनोंदणी शुल्काचा तपशील पुढीलप्रमाणे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो बघा, 600 रुपये जे आहेत ते नावनोंदणी शुल्क आणि 100 रुपये जे आहेत ते प्रक्रिया शुल्क. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला एकूणच या ठिकाणी 700 रुपये आपल्याला हे जे काय पूर्ण प्रोसेस आहे ऑनलाईन प्रोसेस त्या ठिकाणी आपल्याला 700 रुपये परीक्षा फॉर्मसाठी भरायचे आहेत. म्हणजे हे जे 25 रुपये आहेत विलंब शुल्क प्रति विद्यार्थी, म्हणजे आपण जर 30 सप्टेंबर नंतर जर भरलं तर आपल्याला 25 रुपये हे जादा लागू होणार आहेत. त्यामुळं तुम्ही नक्कीच 30 सप्टेंबरच्या आधी हा फॉर्म भरा. त्यानंतर पुढील ज्या काय आहेत त्या इतक्या महत्त्वाच्या सूचना अशा नाहीत, कारण या महाविद्यालय किंवा कॉलेजेससाठी ह्या सूचना दिलेल्या आहेत. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला आणखी एक सूचना महत्त्वाची आहे. 17 नंबरची सूचना बघा. एखादा अर्ज कागदपत्राअभावी अपात्र ठरल्यास त्या विद्यार्थ्यांकडून संबंधित कागदपत्राची पूर्तता करून घेऊन अंतिम कार्यवाही करावी. अपात्र विद्यार्थ्यास प्रक्रिया शुल्कात 100 रुपये वगळून उर्वरित रक्कम परत करण्यात यावी. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो बघा, एखादा आपला असं देखील आपल्याबरोबर घडू शकतं की ऑनलाईन अर्ज वेळेत केलेला आहे, परंतु कॉलेजमध्ये जी जमा करण्याची तारीख आहे ती आपल्याला भेटली नाही आणि त्या तारीख म्हणजे मुदत संपल्यानंतर आपण ऑनलाईन अर्ज जर आपण कॉलेजमध्ये द्यायला गेलो तर तो नक्कीच घेणार नाहीत. त्यामुळं जे काय आपण 700 रुपये भरलेले होते ते वाया गेले का, तर नाही. त्यातलं आपल्याला फक्त 100 रुपये वगळून वरची जी 600 रुपये रक्कम आहे ते आपल्याला परत देण्यात येणार आहे. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 12वी फेब्रुवारी मार्च 2025 परीक्षेसाठी खाजगी विद्यार्थी form no. 17 नावनोंदणी शुल्क ऑनलाईन पद्धतीने debit card, credit card, UPI, net बँकिंगद्वारे भरणे अनिवार्य राहील. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला कोणत्याही प्रकारचे ऑनलाईन आपण जे नेट बँकिंगच्या ज्या सुविधा आहेत त्यांचा वापर करून आपण नक्कीच या ठिकाणी आपण भरू शकतो, म्हणजे फॉर्म भरू शकतो. तर सगळ्यात भारी विद्यार्थी मित्रांनो, आपण कोणत्याही नेट कॅफेत जाऊन हा फॉर्म चांगल्या पद्धतीनं भरा आणि फॉर्म भरत असताना 30 सप्टेंबरच्या अगोदर हा फॉर्म भरून सर्व कागदपत्रांच्या सोबत तुम्ही तुमच्या कॉलेजमध्ये जमा करा. विद्यार्थी मित्रांनो, आपण स्टेप पाहूया की सुरुवातीला आपल्याला आपल्या ज्या कॉलेजमधून आपण फॉर्म भरणार आहोत त्या कॉलेजमध्ये जाऊन त्या ठिकाणचा संकेतांक क्रमांक असेल किंवा क्रमांक असेल ते केंद्र क्रमांक घेऊन आपल्याला ऑनलाईन अर्ज करण्यासाठी जायचं आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी आपण कागदपत्र पाहिले की शाळा सोडलेला दाखला, फोटो, आधार कार्ड या हे झाल्यानंतर आपण जी काय पोच मिळते की ते शुल्क भरलेली असेल किंवा जी फॉर्म भरलेली पोच असते ती पोच घेऊन आपल्याला आपल्या मुदतीच्या अगोदर आपल्या मुदत संपायच्या अगोदर आपल्याला आपल्या निवडलेल्या कॉलेजमध्ये जाऊन ते त्या ठिकाणी द्यायचं आहे. त्यानंतर कधी आपल्या परीक्षेच्या तारखा येतील त्यानुसार आपण ते परीक्षेसाठी विद्यार्थी मित्रांनो आपण सरळ जायचं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि सोप्या भाषेत तुम्हाला समजला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.